सृष्टी अवतार करावया छेदू जन्म मरणाचा. माय हो, या जन्माला आल्यावर छेदन करणार आहे आमचा गुरु महाराज आहे. परलोकास करशी बोधू, सृष्टी अवतार करावया छेदू जन्म मरणाचा. ओम नमो जी अनादि निशिता. ओम नमो जी ओम नमो जी ज्ञान स्वरूपा. ओम नमो जी ज्ञान स्वरूपा. ओम नमो जी ज्ञान स्वरूपा. तू अनादीचा चित आहेस, आनंद कंद आहेस. नवे नवे या जगतावर जगाच्या व्यापक तुझा अवतार आलेला आहे. असा असणारा तू आधी गणेश आहे. तुला पहिले पहिल्या प्रथम वंदन आहे, नमन आहे, प्रणाम आहे.